गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्व विद्यार्थ्यांना, शुभ सकाळ. चला, आवाज येतोय का? आवाज येत असेल तर यस टाईप करा. चला, जे लाईव्ह नाही आहेत आपल्या मित्रांना लिंक शेअर करा. आवाज येतोय का? चला, good morning Chaure, good morning विद्यार्थी मित्रांनो. काल व्यत्यय आला इंटरनेटचा, त्याच्यामुळं आपण कालची तासिका पूर्ण करू शकलो नाही. तर त्याच तासिकेतील गुड मॉर्निंग सृष्टी, आपण आज राहिलेले दोन उतारे, उतारा क्रमांक 23 आणि उतारा क्रमांक 24. Good morning. चला तर मग वेळ न दवडता आपल्यासमोर स्क्रीन शेअर करतो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळूनवस्ती, केंद्रवाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या वतीने आपणा सर्वांसाठी लाईव्ह तासिकेचे आयोजन करण्यात आले आहे. पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिकी स्कूल यासाठी लाईव्ह तासिकेचे आयोजन केले आहे. तर या तासिकेचा पाचवी शिकत असणाऱ्या, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या चौथी पाचवीतील तासिकेचा लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने आपणास विनंती करण्यात येते. आमच्या तासिकेचे थोडक्यात वैशिष्ट्य सांगण्यात झाले तर आपल्याला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात बॅच उपलब्ध केली जाईल. दररोज लाईव्ह लेक्चर घेतले जातील, वेळेनुसार ऍडजस्टमेंट केली जाईल आणि लाईव्ह लेक्चरची लिंक आपल्याला व्हॉट्सअप, टेलिग्राम ग्रुपवर पाठवली जाईल. घटकाचा परिपूर्ण तुमचा अभ्यास होईल. पालकांना आणि शिक्षकांना मला सांगायला आनंद होतो की जर आपल्या विद्यार्थ्यांनी व आपल्या पाल्याने जर टेस्ट सोडवले असतील आणि त्या टेस्टमध्ये त्याची प्रगती कोणत्या पद्धतीने चाललेली आहे ते पाहण्यासाठी, निकाल पाहण्यासाठी सुविधा आमच्याकडून उपलब्ध करून दिली जात आहे, जेणेकरून आपण आपल्या विद्यार्थ्यांवर, आपल्या पाल्यावर नियंत्रण ठेवू शकतो. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना PDF स्वरूपात नोट्सची आवश्यकता असते, जेणेकरून ते वाचन करून त्यांचा अभ्यास परिपूर्ण करू शकतात. अशा विद्यार्थ्यांसाठी किंवा सर्वच विद्यार्थ्यांसाठी आम्ही PDF नोट्सही उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर आपणास ग्वाही देतो की आमच्या वतीने सर्व अभ्यासक्रम पाचवी नवोदय शिष्यवृत्ती सैनिक असलेला सर्व अभ्यासक्रम आमच्याकडून पूर्ण अध्यापन केला जाईल. तेवढ्यासाठी आपल्याला एकच करायचं आहे की आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, बेल आयकॉन क्लिक करायचं आहे, आपल्या मित्रांना यूट्यूब चॅनल शेअर करायचा आहे आणि टेलिग्राम ग्रुपही जॉईन करायचा आहे, जेणेकरून लाईव्ह लिंक, PDF, lecture, इतर शैक्षणिक साहित्य, सर्व साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध होईल. आम्ही महाराष्ट्रात सर्वे केला असता आम्हाला रेकॉर्डेड जवाहर नवोदय शिष्यवृत्तीचे बॅचेस 5000 गेली आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाच्या बॅचेस 5000 पेक्षा जास्त आणि 25,000 पर्यंत किंमत आम्हाला ऐकावयास मिळाली. परंतु आम्ही आमच्या शाळेच्या वतीने हा पूर्ण अभ्यासक्रम आपणासाठी फ्री उपलब्ध करून देत आहोत. याचा सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी, शिक्षकांनी याचा लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने विनंती. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज जवाहर नवोदय विद्यालयातील प्रवेशासाठी असणारे तीन विषय, मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा, यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचे आज आपण आयोजन केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशनाचं जर पुस्तक वापरलं तर आपणास साधारण 50 ते 60 उतार्यांचा सराव आपल्याला करता येतो, परंतु आम्ही आपणास 200 प्लस PDF स्वरूपात उतारे उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट उतार्यावरती तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत, जेणेकरून आपल्याला भाषा विषयाचे पैकीचे पैकी मार्क मिळवता येतील. त्याचबरोबर आज आपण ती तासिका कंटिन्यू करत आहोत. मी सोमनाथ सोनवणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो आणि आज आपण उतारा क्रमांक 23 पाहणार आहोत. जर आपणाला स्क्रीन दिसत नसेल तर चॅट बॉक्समध्ये त्वरित कळवा. कदाचित माझं कधी कधी स्क्रीन कशन असतं, त्यामुळे तुम्हाला स्क्रीन दिसत नाही. जर स्क्रीन दिसली नाही तर लाईव्हमध्ये चॅट बॉक्समध्ये तुम्ही मला कळवू शकता की दिसत नाही. जवाहर नवोदय उतारा क्रमांक 23. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेत अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 23 मधील प्रश्नांचे आयोजन केले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 प्लस उतार्यांचा अभ्यास करून ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयाचे 20 प्रश्न, त्यातील 25 गुण 100% मिळतील याची आपणास आम्ही खात्री देतो. फक्त तुम्ही तो सराव परिपूर्ण करायचा आहे. आलेल्या अडचणी पालकांना, शिक्षकांना विचारायच्या, त्याचबरोबर आम्हालाही तुम्ही चॅट बॉक्समध्ये शेअर करू शकता. तुम्हाला काही अडचण असल्यास लिंक ओपन होत नसल्यास, ग्रुप जॉईन होत नसल्यास, अशी काही अडचण असेल तर माझा व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर वेळ न दवडता तुम्हाला उतारा क्रमांक 23 स्क्रीनवर दाखवला आहे, तो तुम्ही किमान 1 मिनिटात वाचा, जेणेकरून आपण या उतारावरील सर्व प्रश्नांची उत्तरं योग्यरित्या देऊ शकू. तुम्हाला मी 1 मिनिटाचा अवधी देतो. चला, आपला उतारा वाचून झाला असं अशी अपेक्षा करतो. स्क्रीन स्टॉप झाली का? चला, मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उत्तरावरील सर्व प्रश्नांची उत्तर आपण योग्य देऊ शकाल. संत गाडगे महाराजावर आधारित हा उतारा आहे. श्री संत गाडगे महाराज निष्काम कर्मयोगी होते. त्यांची राहणी फार साधी असे, एक काठी, एक फाटकी चादर, छोटेसे मातीचे गाडगे एवढीच त्यांची संपत्ती होती. मातीच्या गाडग्यावरून त्यांना गाडगे बाबा असे नाव पडले. 1907ची गोष्ट. पौष महिन्यात विदर्भात अमरावतीजवळ एका खेडेगावात यात्रा आली होती. हजारो भक्त देवदर्शनासाठी जमले होते. स्वच्छतेचे मात्र तेथं अजिबात पत्ता नव्हता. केर, कचरा, खराटे, फळांच्या साली इत्यादी प्रकारची घाण सगळीकडे पसरली होती. नदीकडे जाणाऱ्या मार्गावरील दगड धोंडे दूर केले. सर्वजण कुतूहलाने पाहत होते.
एकही आला नाही. गाडगे महाराजांच्या आईने जेव्हा ते सर्व पाहिले तेव्हा ती म्हणाली, डेबू घरी चल, असल्या लोकांची सेवा करण्यापेक्षा घरी जाऊन विश्रांती घेतलेलं काय वाईट. गाडगे महाराज म्हणाले, आई, माझ्या दृष्टीने माणूस हेच परमेश्वराचे प्रत्यक्ष रूप आहे. फुलांनी दगडांची पूजा, मूर्तींची पूजा करण्यापेक्षा भुकेल्यांना अन्न देणे, रोग्यांची सेवा करणे, स्वच्छता राखणे, गोरगरिबांसाठी कष्ट करणे यातच जीवनाचे खरे सार्थक आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, उत्तरा क्रमांक 23 आपण वाचलाय, मी वाचल्यानंतर तुम्ही ऐकलाय. चला तर त्याच्यावरील आधारित पहिला प्रश्न तुम्हाला वरती उत्तरा दिसतोय, सोबत खाली प्रश्न आहे, लाल रंगामध्ये प्रश्न आहे आणि त्याच्या खाली पर्याय, चार पर्याय आपल्याला दिलेले आहे. परीक्षेत अशाच प्रकारे आपल्याला प्रश्न त्याचे चार पर्याय उपलब्ध असतील, त्यापैकी आपल्याला एक पर्याय निवडायचा आहे. चार्ट बॉक्स मध्ये टाकताना प्रश्न क्रमांक आणि उत्तर टाकत चला. चला लाईव्ह ताशे बोल, चालू आहे आता, मीच करतोय, ते बाहेर आहे आणि त्याच्या मोबाईलवर फोन कर. चला वैष्णवीने उत्तर दिलंय, वैष्णवी सोनवणे, अशोक खाडे, भोवर, पांडव, प्रशांत सानप, ओम चौरे, माने, सृष्टी गंडाळ. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, कालच आपला थोडा सराव झाला होता, सर्वांचे उत्तर बरोबर आले, कुणाचंही उत्तर चुकलेलं नाही. या पर्यायात सॉरी या उतार्यामध्ये शेवटच्या ओळीमध्ये याचं उत्तर लपलेलं आहे. पहा, रोग्यांची सेवा करणे, स्वच्छता राखणे, गोरगरिबासाठी कष्ट करणे यात जीवनाचे खरे सार्थक आहे, असे गाडगे बाबांनी त्यांच्या आईंना सांगितलं होतं. ढोले पर्याय चुकतोय, पुन्हा एकदा बारकाईने अभ्यास करा. पहा वरील सर्व पर्याय बरोबर, डी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. का असाच अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर दाखवला आहे. प्रश्न दुसरा, गाडगे महाराजांची संपत्ती. तर आम्ही कालच तुम्हाला म्हणलो होतो, जसं गाडगे महाराजांची संपत्ती थोडी होती तसंच आपले माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या मृत्यूनंतर जेव्हा त्यांची संपत्ती मोजली गेली तर त्यांच्या अंगावरचे कपडे, एक सुटकेस याच्या व्यतिरिक्त त्यांच्या रूममध्ये काही सापडलं नाही.
म्हणजे सर्व चॅरिटेबल ट्रस्टला त्यांनी दान केलं होतं. एवढे महान व्यक्ती आपल्या देशाला लाभून गेले. तसेच संत गाडगे महाराज यांनी आपल्या गोरगरिबांसाठी, गावातल्या व्यक्तींसाठी स्वच्छतेची मोहीम हाती घेतली होती. पर्याय उत्तर देत आहे Vaishnavi Sonawane D, Om Sonawane D, Ashok Khade D, Mahesh Sanap, Asavari Sanap B type केलंय. आसावरी मिठू चुकलंय तुमचं. Chaure D, Dhole D, Prashant Sanap D, Pandav D, Srushti Gandal D आणि भोवर डी उत्तर दिलंय पहा. अर्चना भोवर. माने डी उत्तर दिलंय. डी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. पहा, गाडगे महाराजांची संपत्ती आपल्या उतार्याच्या पहिल्याच ओळीत शेवटी एक काठी, फाटकी चादर आणि छोटे मातीचे गाडगे आपल्या वरती उतारा डोळ्यासमोर दिसतोय. अमृता माने डी उत्तर देत आहे. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, असाच अभ्यास करत चला जेणेकरून आपल्याला मराठी विषयातील 20 प्रश्नाचे पैकीचे पैकी गुण मिळतील. चला अभिनंदन डी उत्तर दिलेल्यांचे. जाधव, स्वाती जाधव डी उत्तर देत आहे. चला अभिनंदन. चला तुमच्यासाठी पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा. आई डेबूला काय म्हणाली? पहा, डेबू म्हणजेच गाडगे बाबांचं नाव होतं, गाडगे महाराजांचं नाव डेबू होतं. बा, आई डेबूला काय म्हणाले? चल यात्रेत फिरून येऊ, पर्याय बी घरी जाऊन विश्रांती घे, पर्याय सी केर कचरा गोळा करू आणि पर्याय डी मूर्ती पूजा करू. पहा, या उतार्यामध्ये खालून आपण चौथी ओळ जर पाहिली, खालून चौथी, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, चौथ्या ओळीमध्ये याचं उत्तर लपलेलं आहे. पहा, बारकाईने वाचन करा आणि प्रश्नाचं उत्तर द्या. ओम सोनवणे बी उत्तर येत आहे, Prashant B, Vaishnavi B, Pandav B, Ashok Khade B उत्तर, भवर, अर्चना भवर बी उत्तर येत आहे, चौरे बी उत्तर येत आहे, Srushti Gandal B, Swati Dhole B, Amruta Mane B उत्तर येत आहे. सर्वच विद्यार्थ्यांचं उत्तर अगदी बरोबर येत आहे. म्हणजे आपल्याला उतार्यामध्ये नेमकं काय वाचायचंय. महेश सानप, आसावरी सानप बी उत्तर देत आहे, स्वाती जाधव बी. बरोबर उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला असाच अभ्यास चालू ठेवू आपण. चला या उत्तरा प्रश्नाचं आई डेबूला काय म्हणाली? जेव्हा डेबू त्या यात्रेचा केर कचरा गोळा करत होता तेव्हा आई त्यांना म्हणाली की तुझ्या मदतीला कोणी येत नाही, सगळे फक्त बघ्याची भूमिका करताय आणि तू मात्र त्या यात्रेतील सगळा केर कचरा गोळा करतोय. चल डेबू, या लोकांची सेवा करण्यापेक्षा घरी जाऊन आपण विश्रांती केलेली योग्य.
असं डेबूला आईने बजावलं होतं, पण डेबूने ते ऐकलं नव्हतं. डेबू म्हणजे संत गाडगे महाराज. चला तर या उतार्यावरील चौथा प्रश्न, गाडगे महाराजांच्या मते परमेश्वराचे रूप म्हणजे पर्याय ए मूर्ती, पर्याय बी माणूस, पर्याय सी दगड आणि पर्याय डी यापैकी नाही. प्रश्न चौथा, या उतार्यातील प्रश्न चौथा तुमच्या पुढे शो केलाय. चला उत्तर टाका चॅट बॉक्स मध्ये, आपलं आपलं उत्तर नोंदवा. लोकांनी उत्तर नोंदवलंय म्हणून आपणही तेच उत्तर टाकू नका, पाहून नोंदवू नका. दुसऱ्याचं उत्तर चुकीचं असू शकतं. कॉपी करून आपण आयुष्यात कधी यशस्वी होऊ शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा चौरेने उत्तर टाकले सी. चौथ्या प्रश्नाचं उत्तर सी टाकते. अशोक खाडे, कृष्णा बी उत्तर आलंय. पांडव बी उत्तर आलंय. Vaishnavi B, Om Sonawane B, Swati Dhole B, Prashant Sanap B, Srushti Ganda B, Archana Bhavar B, Amruta Mane B, Mahesh Sanap, Asavari Sanap D उत्तर देत आहे, यापैकी नाही. पहा आसावरी टाईप करताना बी टाईप करायचं का डी टाईप करायचं यातला फरक आपल्याला कीबोर्ड मधला समजत नाही का अद्याप? म्हणजे उत्तर येत असूनही आपण चुकीच्या उत्तराला परीक्षेतही असाच घोळ होऊ शकतो. आपल्याला ए गोल करायचा असतो ए ला आणि आपण गडबडीत करतो डी ला. यांनी आपल्याला येत असलेल्या प्रश्नाचे सुद्धा मार्क मिळत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक उत्तर नोंदवा. स्वाती जाधव म्हणताय बी. चला तर प्रश्न चौथा, संत गाडगे महाराजांच्या मते परमेश्वराचे रूप म्हणजे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी माणूस. काय उत्तर योग्य? बी. बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. चला असाच अभ्यास करा. या उतार्यावरील शेवटचा प्रश्न, पाचवा प्रश्न, या उतार्यास उचित शीर्षक कोणते देता येईल? प्रश्न पाचवा, या उतार्यास उचित शीर्षक कोणते देता येईल? पहा वैष्णवी सोनवणे ए उत्तर देत आहे, ओम सोनवणे ए, ज्ञानेश्वर चौरे बी उत्तर देत आहे. गाडगे महाराजांचे साधेपण, मानव हेच सेवा, पर्याय ए मानव हेच सेवा, मानव सेवा हीच ईश्वर सेवा, पर्याय बी गाडगे महाराजांचे साधेपण, पर्याय सॉरी बी, पर्याय डी गाडगे महाराज एक कर्मयोगी आणि डी साधी राणी उच्च विचार. पहा आता कन्फ्युजन व्हायला लागले पहा बऱ्याच जणांचं, कोणी ए देतंय, कोणी बी देतंय, कोणी डी देतंय. पहा या उतार्याचा सारांश वाचल्यानंतर आपल्याला त्या उतार्याचं आकलन झाल्यानंतर त्याला आपण उचित शीर्षक आपण चारही देऊ शकतो. चारही शीर्षक या उतार्यासाठी लागू पडतात, पण त्याच्यामध्ये एक प्रश्नामध्ये शब्द आलाय बघा, उचित. उचित म्हणजे काय? एकदम योग्य असं शीर्षक कोणतं लागू होऊ शकतं?
चला, Vaishnavi A, Om A, Krishna A, Bhavar A, Mane A, Mahesh Asavari A, Swati Jadhav A, Swati Dhole A. मला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. पहा, तुम्ही दिलेले सर्व प्रश्नाची उत्तरं, तुमचा पाचव्या प्रश्नामध्ये बऱ्याच जणांचा गोंधळ झाला आहे. पाचव्या प्रश्नामध्ये उचित शब्दाला तुम्ही गृहीत धरलं नाही, त्याच्यामुळं तुम्हाला सगळे पर्याय बरोबर वाटायला लागले. उचित म्हणजे सर्वात जास्त योग्य असा कोणता पर्याय असेल तर पर्याय क्रमांक ए, मानव हेच ईश्वर, मानव सेवा हीच ईश्वर सेवा. पहा, अशा प्रकारे आपण इथं उतारा क्रमांक 23 पूर्ण केला. विद्यार्थी मित्रांनो, आपणास सांगण्यास मला आनंद होतोय की आमच्या वतीने हे ऑनलाईन क्लासेसचे नियोजन केले जात आहे. त्यासाठी या क्लासेसचा सर्व विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांना लाभ मिळण्यासाठी पाचवी नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलची तयारी करू इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, असं नका समजू की आपण पाचवीला म्हणून पाचवीला तयार करायची. चौथीच्या विद्यार्थ्यांनी ही तासिका जॉईन केली तर त्यांची पुढच्या वर्षासाठी तयारी होणार आहे. आणि लाईव्ह तासिकेची जी मजा आहे ते ऑफलाईन तासिकेत मजा नसते. जसं पावसाळ्यात गरम गरम भजी खाण्यात जी मजा आहे ते गार भजी खाण्यात नसतं. तसंच लाईव्ह तासिकेमध्ये जॉईन करून जे उत्तर देऊन आनंद मिळतो तो ऑफलाईन व्हिडिओ बघून आपल्याला आनंद मिळत नाही. त्यासाठी लाईव्ह तासिका जॉईन करत चला. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून लाईव्ह तासिकेची लिंक तुम्हाला वेळोवेळी उपलब्ध होईल. ते यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा. इथे तुम्हाला 700 प्लस टेस्टच्या लिंक मिळणार आहेत, 450 प्लस तुम्हाला तासिकाच्या लिंक मिळणार आहेत. त्यामुळं तुम्ही सर्वांनी याचा लाभ घ्यावा. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. टेलिग्राम ग्रुप जॉईन करण्याचा फायदा असा आहे, पहा, व्हॉट्सअपवर आपण जेव्हा जॉईन होतो त्यावेळेसपासून पुढचेच लिंक, व्हिडिओ, PDF सर्व शैक्षणिक साहित्य आपल्याला उपलब्ध होईल. परंतु आपण जर टेलिग्राम चॅनल जॉईन केला, टेलिग्राम ग्रुप जर जॉईन केला तर पहिल्या दिवसापासूनच्या सर्व लिंक, सर्व शैक्षणिक साहित्य तुम्हाला उपलब्ध होईल. याच्यानंतर आपण लगेच पुढचा उतारा घेणार आहोत. कारण असं जर आपण एक एक उतारा एक एक दिवस घेतला तर 200 उतार्याला 200 दिवस लागतील. आपल्याला जास्तीत जास्त सराव घेण्यासाठी आपल्याला अधिकाधिक शैक्षणिक साहित्य, शैक्षणिक डिजिटल साहित्य तुमच्या पुढे मला मांडणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा चांगल्यापैकी तयारी होईल आणि मी दिले.